आणि कारवाईला सामोरं जावं लागतंय. पुढच्या काय सूचना असणार आहे?
निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
100 प्लसचा नारा आपण दिलाय, महायुती का स्वबळाचा?
उमेदवारीच्या संदर्भात
काय?
100 प्लसचा नारा दिलाय महायुतीचा काय स्वबळाचा आहे?
असं आहे, आम्ही पहिल्या दिवशीपासनं तिन्ही पक्षांनी महायुतीच्या ठरवलंय, जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुती करणार आहोत. जिथे आम्ही कॉम्पिटिंग पक्ष आहोत, आमचे तुल्यबळ पक्ष आहेत, त्या ठिकाणी आम्ही मित्र मैत्रीपूर्ण लढत करू. त्यामुळे आम्ही समजा युती केली तर युतीचे 100.
साहेब, घायवळ, पुण्याचा जो गुंड आहे घायवळ, त्याला परवाना हा पोलिसांनी आयुक्तांनी दिलेला नव्हता, मात्र ज्यांनी कोणी दिला असेल त्याच्यावर कारवाई करू असं अजितदादा म्हणतात.
हा?
गृहराज्यमंत्र्यांनी तो त्याची त्या पत्रा.